नमस्कार मित्रांनो, satvya mulichi satvi mulgi या मालिकेत आता खूप मोठा असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेत आता अतिशय रहस्यमय खुलासा होणार आहे. तर आता या मालिकेमध्ये तिसरी पेटी सापडल्यावर आता पुढे काय होणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. तर मित्रांनो, पहिल्या आणि दुसऱ्या पेटीचं रहस्य सर्वांसमोर उलगडलं आहे, पण तिसरी पेटी कोणाच्या हाती लागणार आणि त्यातून कोणतं रहस्य बाहेर येणार हे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. तिसरी पेटी नेत्राची आहे का ती अद्वैतची असेल हे रहस्य या आठवड्यात समोर येणार आहे. जेव्हा तिसऱ्या पेटीमध्ये पानावर लिहिलेलं रहस्य समोर येईल तेव्हा पंचपेटिका रहस्य एक रोमांचक वळण घेईल, कारण ते रहस्य सर्पलिपीमध्ये लिहिलेले आहे. या पेटीमध्ये विरोचक कोण आणि याचंही रहस्य उलगडू शकतं. इंद्राणी नेत्राचं रक्षण कसं करणार? जेव्हा रुपाली समोर विरोचकाचं नाव येईल तेव्हा काय होईल? पानावरच्या रहस्यामध्ये असं काय लिहिलं आहे जे वाचून नेत्रा आणि अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे? हे सर्व आता पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या दोन पेट्या इंद्राणी आणि नेत्राच्या हाती लागल्या आहेत. हे पाहून आता रुपालीचं रक्त खवळतं आणि ती मनात गाठ बांधते की तिसरी पेटी ती त्यांच्या हाती लागूच देणार नाही. satvya mulichi satvi mulgi ही मालिका सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता फक्त झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीस येते.